हॅलो फ्रेंड्स, मी विशाखा, ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा हा व्हिडिओ आहे महाराष्ट्र सेट दोन हजार पंचवीससाठी प्रिपेअर करणाऱ्या स्टुडंटसाठी आणि स्पेशली ज्यांचा पेपर टू इकॉनॉमिक्स म्हणजे अर्थशास्त्र विषय असणाऱ्या स्टुडंटसाठी एक इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे. एक इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन मी आजच्या या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. तुम्हाला युनिट वाईज कोणते बुक्स रेफर करायचे, मराठीमधले असोत किंवा इंग्लिशमधले असोत, दोन्हीही पद्धतीचे दोन्हीही लँग्वेजमधले बुक्स कुठले तुम्ही रेफर केले तर चांगले मार्क्स तुम्हाला या एक्झाममध्ये मिळू शकतात, हे मी आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर करणार आहे. So let start with this video.
व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर मी तुम्हाला एक गोष्ट सांगू शकते की या एक्झामला म्हणजेच M H SET exam दोन हजार पंचवीसला प्रिपेअर करणाऱ्या स्टुडंटसाठी आम्ही एक पेपर वनसाठी कम्प्लीट कोर्स घेऊन आलो आहोत, जो कोर्स तुम्हाला मदत करेल पूर्ण प्रिपरेशनमध्ये आणि ह्या एक्झामला क्रॅक करण्यासाठी. या कंप्लीट कोर्समध्ये आम्ही तुम्हाला देणार आहोत live lectures, weekly test, full syllabus notes, full syllabus mock test, two thousand plus M C Q P D F, P Y Qs with solution. हे सगळं मिळणार आहे फक्त तीन हजारामध्ये. त्यावरही डिस्काउंट प्रोव्हाइड करत आहोत. आफ्टर डिस्काउंट त्याची फीस फक्त होत आहे अडीच हजार रुपये, म्हणजे दोन हजार पाचशे रुपये. प्रोसेस सिम्पल आहे. इकडे दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करून तुम्हाला तिथं जॉईन होऊ शकता कोर्सला, किंवा प्ले स्टोअरवरून हे ग्लोबल ऑनलाईन नावाचं ॲप डाउनलोड करून ॲपच्या सर्च बॉक्समध्ये just M H SET economics किंवा M H SET paper one search केला तर तुम्हाला लगेच तिकडे जॉईन करण्यासाठी बटन मिळेल. तिकडे तुम्ही क्लिक करून लगेचच रजिस्टर होऊन प्रिपरेशनला सुरुवात करू शकता. पेपर वन प्रमाणेच पेपर टू साठी देखील कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. Live lectures, weekly test, full syllabus notes, full syllabus mock test, four thousand plus M C Q P D F प्रॅक्टिससाठी, P Y Qs तुमचा बेस पक्का करण्यासाठी आणि पेपर वन फुल कोर्स. जर तुम्ही पेपर वन कंप्लीट कोर्स घेत असाल तर त्यामध्ये पेपर वनचंही प्रिपरेशन तुमचं होऊन जाईल. इकडे दिलेली आहे मी सब्जेक्टची लिस्ट ज्यासाठी इकडे कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. याची फीस टेन थाउजंड आहे. डिस्काउंट याच्यावर प्रोव्हाइड करत आहोत. आफ्टर डिस्काउंट एट थाउजंड मध्ये हा कंप्लीट कोर्स तुम्हाला येईल. जसं की इकॉनॉमिक्स जर तुमचा सब्जेक्ट असेल तर इकॉनॉमिक्सचा सगळा प्रिपरेशन तुमच्या याच्यात करून घेतला जाईल. इकडे दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करून तुम्ही प्रिपरेशन सुरू करू शकता किंवा प्ले स्टोअरवरून जी मी प्रोसेस सांगितलेली आहे त्या प्रोसिजर थ्रू तुम्ही जॉईन होऊ शकता आणि प्रिपरेशन चालू करू शकता.
सो आपण जे सेशन किंवा जे युनिट वाईज सिलेबस डिस्कशन केला होता लास्ट लेक्चरमध्ये, त्याच पद्धतीने मी तुम्हाला सांगेल की युनिट वन मायक्रो इकॉनॉमिक्समध्ये जे जे टॉपिक आहे, theory of consumer behaviour, theory of production and cost, factor pricing, general equilibrium, efficiency criteria, welfare economics, asymmetric information, या सगळ्या पॉईंट्सला कव्हर करण्यासाठी कोणते बुक्स तुम्हाला रेफर करायचे आहेत तर मराठीमधलं आहे सूक्ष्म अर्थशास्त्र, आधुनिक उच्चतर आणि आर्थिक सिद्धांत, प्राध्यापक राम देशमुख, विद्याप्रकाशनचं बुक आहे.
आणि हे त्याचे लेखक आहेत प्राध्यापक राम देशमुख यांचं हे सूक्ष्म अर्थशास्त्र बुक आहे. ठीक आहे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला मायक्रो इकॉनॉमिक्स जो आहे तो कव्हर होईल, ऑलमोस्ट जे टॉपिक्स आहेत त्याच्यामध्ये कव्हर होतील तुमचे. आणि इंग्लिशमधून जर तुम्हाला हवं असेल मायक्रो इकॉनॉमिक्ससाठी तर ए एल आहुजा हे बुक आहे, ते तुम्ही रेफर करू शकता तुमच्या स्टडीसाठी. ठीक आहे, सेकंड युनिट आहे मॅक्रो इकॉनॉमिक्स, समग्र लक्ष्य अर्थशास्त्र. समग्र लक्ष्य अर्थशास्त्रामध्ये कुठले कुठले पॉइंट्स आहेत आपले? National income, determination of output and employment, consumption function, investment function, multiplier, accelerator, demand for money, supply of money, I S L M model, business cycle, monetary and fiscal policy, rational expectation hypothesis. या सगळ्या गोष्टी कोणत्या बुक्समध्ये कव्हर होतील? तर याच्यासाठी आहे स्थूल अर्थशास्त्र, म्हणजेच आपलं मॅक्रो इकॉनॉमिक्सला मराठीमध्ये स्थूल अर्थशास्त्र म्हटलं जातं. तर स्थूल अर्थशास्त्र नावाचं बुक आहे प्राध्यापक बी जी पाटील यांचं, प्रशांत प्रकाशनचं. ठीक आहे, थोडंसं सर्च केलं तर हे बुक मिळतील तुम्हाला. तर हे मराठीमधून जे स्टडी करत आहेत, प्रिपेअर करत आहेत येणाऱ्या सेट एक्झामसाठी, त्यांच्यासाठी ही बुक जी आहे मराठीमधली फॉर सेकंड युनिट मॅक्रो इकॉनॉमिक्ससाठी ही बुक खूप छान आहे, ती रेफर करू शकता. आणि इंग्लिशमधून जे करते आहेत त्यांच्यासाठी मॅक्रो इकॉनॉमिक्स आर फ्रेयन यांची मॅक्रो इकॉनॉमिक्सची बुक इनफ आहे, ती तुम्ही रीड करू शकता सेकंड युनिटसाठी. ओके, then third unit आहे स्टॅटिस्टिक्स अँड इकॉनॉमेट्रिक्स, जो आपण कालच्या सेशनमध्ये पूर्ण सिलेबस बघितलेला आहे, पण तरी पण प्रोबॅबिलिटी म्हणा, descriptive statistics, sampling method, statistical inferences, linear regression models, simultaneous equation models, time series analysis, या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला कुठे कव्हर होतील? तर statistics and econometrics S P Gupta and D Gujrathi ह्यांचं हे बुक आहे. याच्यामध्ये मराठीमध्ये तुम्हाला बुक्स मिळणार नाहीये, बट मराठीमध्ये तुम्ही प्रोबॅबिलिटी जर करायचं असेल अभ्यास तर दहावीचं तुम्ही से मॅथ्स बुक जे आहे ते तुम्ही रेफर करू शकता, किंवा रिसर्च तुमच्याकडे जर काही मटेरियल असेल रिसर्च साठीचं, पी एच डी साठीचं किंवा रिसर्चसाठीचं, त्यातून तुम्ही मराठी स्टडी करू शकता for this unit, unit three statistics and इकॉनॉमिक्ससाठी. नाही तर मग इंग्लिशमधून एस पी गुप्ता, डी गुजराती यांचं हे बुक तुम्ही यूज करू शकता. Then next आहे फोर्थ युनिट मॅथमॅटिकल इकॉनॉमिक्स. आता याच्यामध्ये पण मॅथमॅटिकल इकॉनॉमिक्समध्ये बघा sets, functions, continuity, sequencing, series, linear algebra, static optimization problem, applications, input output model, linear programming, difference and differential equations with applications, हे जे पॉइंट्स आहेत, हे जे युनिट्स आहेत ते तुम्हाला कुठे स्टडी करायला मिळतील, याच्यासाठी कुठली बुक घ्यायची आहे तर सांख्यिकी आणि अर्थमिती व गणिती अर्थशास्त्र, ई पी जी पाठशाला, U G C notes आहेत ऑनलाईन अवेलेबल. ठीक आहे, ई पी जी पाठशाला याच्यावरती तुम्हाला या नावाच्या नोट्स मिळतील मराठीमध्ये, कोणत्या? सांख्यिकी, अर्थमिती आणि गणिती अर्थशास्त्र, तर त्या तुम्ही यूज करू शकता तुमच्या या युनिटला कव्हर करण्यासाठी. किंवा मॅथमॅटिकल इकॉनॉमिक्स इलेव्हन्थ अँड ट्वेल्थचे एन सी आर टी आहे ते बुक तुम्ही इथे रेफर करू शकता. कशासाठी? या सेकंड युनिटसाठी, ठीक, सॉरी फोर्थ युनिटसाठी, मॅथमॅटिकल इकॉनॉमिक्स या युनिटसाठी. Then fifth unit आहे इंटरनॅशनल इकॉनॉमिक्स, आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र. तर याच्यामध्ये पण वेगवेगळ्या थेरीज आहेत, इंटरनॅशनल ट्रेड थेरीज आहेत, थे त्याच्यानंतर कॉम्पिटिशन्स आहेत वेगळ्या वेगळ्या, त्या पण करायच्या आहेत. फॉरेन एक्सचेंज आहेत, एक्सचेंज रेट काय असतो याच्या कन्सेप्ट आहेत, gains from trades, terms of trade, trade multiplier काय आहेत, वेगवेगळ्या ऑर्गनायझेशन्स आहेत, या ऑर्गनायझेशन्सचं काय काम आहे किंवा यांचे काय पॉलिसीज आहेत, I M F world bank तर त्याच्यामध्ये फेमस आहेत. ही सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला कुठे मिळेल तर आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र कुलकर्णी व ढमढेरे किंवा प्राध्यापक भोसले व प्राध्यापक काटे सर यांचे काही नोट्स किंवा लिखित नोट्स किंवा बुक आहे आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र नावाचं. ठीक आहे, मे बी नोट्स तुम्हाला मिळतील, बुक्सचं थोडं डाऊट आहे पण बुक्स जर भेटले तर ठीक आहे, तर ते एकदा बघा. तर त्याच्यातून तुम्हाला मराठी प्रिपरेशन करता येईल, मराठीमधून प्रिपरेशन करता येईल. इंग्लिशमधून जर प्रिपरेशन करायचं असेल तर इंटरनॅशनल इकॉनॉमिक्स डी सॅल्युटोर या नावाचे लेखक आहेत आणि त्यांच्या नावानुसार इंटरनॅशनल इकॉनॉमिक्स हे तुम्हाला स्टडी करता येईल. ठीक आहे, त्याच्यानंतर सिक्स युनिट आहे पब्लिक इकॉनॉमिक्स, सार्वजनिक अर्थशास्त्र. सार्वजनिक अर्थशास्त्रामध्ये मग market failure, regulation of market, public revenue, public expenditure, public debt and its management, public budget and budget multiplier, fiscal policy and its implications या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला या युनिटमध्ये स्टडी करायचे आहे. याच्यासाठी कुठले बुक्स यूज करायचे आहेत तर सार्वजनिक अर्थशास्त्र प्राध्यापक डॉक्टर जे एफ पाटील यांचं हे बुक आहे सार्वजनिक अर्थशास्त्र मराठीमध्ये, ते तुम्ही रेफर करू शकता. किंवा पब्लिक फायनान्स इंग्लिशमध्ये public finance A L Ahuja sorry A L Bhatia sorry A L Ahuja मायक्रोसाठी आहेत. पब्लिक फायनान्ससाठी एच एल भाटिया यांचं पब्लिक फायनान्सचं बुक तुम्ही इंग्लिशमध्ये रेफर करू शकता पब्लिक इकॉनॉमिक्ससाठी. The next unit आहे आपलं seventh unit money and banking, components of money supply, central bank, commercial bank, त्याचं वर्किंग कसं चालतं, non banking non banking financial institutions काय आहेत, कॅपिटल मार्केट काय आहे, त्याचं काम कसं चालतं, रेग्युलेशन्स कसं चालतं, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करण्यासाठी तुम्हाला मराठीमध्ये पैसा आणि बँक, भारतीय अर्थशास्त्र पुस्तकातील पैसा आणि बँक हा घटक वाचणे आणि बँक वित्तीय बाजारपेठा प्राध्यापक, इथे बघा दोन बुक्स तुम्हाला मराठीमध्ये दिलेत. एक तर भारतीय अर्थशास्त्र या पुस्तकातला पैसा आणि बँक हा घटक वेगळा तुम्हाला वाचायचा आहे या युनिटमधला बँकिंग क्षेत्राशी निगडीत सगळा अभ्यास करण्यासाठी, आणि वित्तीय बाजारपेठा, बँक वित्तीय बाजारपेठा या प्राध्यापक doctor B H Damaji sir यांचं बुक आहे बँक वित्तीय बाजारपेठा, त्याच्यामध्ये तुमचे काही घटक कव्हर होतील. मराठीमधून प्रिपेअर करताना ह्या दोन घटकांचा अभ्यास तुम्हाला, या दोन घटकांमधून तुमचा अभ्यास होईल.
आणि इंग्लिशमध्ये Money and Banking S B Gupta यांचं बुक आहे, ते तुम्ही त्याच्यातून सगळं प्रिपेअर करू शकता. ठीक आहे, हा पूर्ण युनिट. Then next unit आहे unit eight, growth and development economics, growth and economic growth and economic development, theories of economic development, Adam Smith, Ricardo, Marx यांच्या थेरीज आहेत. त्यानंतर टेक्निकल प्रोग्रेस काय आहे, इंडिकेटर्स ऑफ इकॉनॉमिक डेव्हलपमेंट कोणते कोणते आहेत, पी क्यू एल आय काय आहे, एच डी आय काय आहे, कशा पद्धतीने रँकिंग लावली जाते, एस डी जीज काय आहेत, पॉवर्टी इनइक्वॅलिटीज काय आहेत, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला कुठल्या बुकमध्ये रेफर करायला मिळतील किंवा कुठल्या बुकमध्ये तुम्हाला याची इन्फॉर्मेशन मिळेल. चे जे बुक्स, ओके ठीक आहे ठीक आहे, जे आधी बुक सांगितले ते आहेत आपले एन्व्हायरमेंट इकॉनॉमिक डेव्हलपमेंट अँड प्रोसेससाठी जे युनिट आहे आपलं, त्या युनिटसाठी वृद्धी व विकास यांच्यासाठी जे बुक आहे प्राध्यापक डॉक्टर जे एफ पाटील, फडके प्रकाशन. आणि ग्रोथ अँड डेव्हलपमेंट इंग्लिशमध्ये जर करायचं असेल तर ए डी थिरवाल अँड लेखी यांचं इंग्लिशमधलं बुक आहे. आणि मराठीमध्ये या युनिटसाठी वृद्धी व विकास डॉक्टर प्राध्यापक डॉक्टर जे एफ पाटील, फडके प्रकाशनचं आहे, ते तुम्ही वाचू शकता. ठीक आहे ठीक आहे. नाईन्थ युनिट आहे एन्व्हायरमेंटल इकॉनॉमिक्स अँड डेमोग्राफी. ओ ठीक आहे, so environmental economics and demography अभ्यास करण्यासाठी तर पर्यावरणीय अर्थशास्त्र बी ए एम एचे बुक्स जे आहेत एन्व्हायरमेंटल इकॉनॉमिक्सचे ते तुम्ही रीड केले तरी इनफ आहे मराठीमध्ये. ठीक आहे, बी ए एम एचे बुक्स कशाचे, पर्यावरणीय अर्थशास्त्र एन्व्हायरमेंटल इकॉनॉमिक्स. आणि इंग्लिशमध्ये जिंगल यांचं, ठीक आहे, एन्व्हायरमेंटल इकॉनॉमिक्स कोलसॅट, एन्व्हायरमेंटल इकॉनॉमिक्ससाठी कोलसॅट यांचं बुक वापरायचं आहे. आणि डेमोग्राफी पण याच्यामध्ये पार्ट आहे या युनिटमध्ये, तो ते डेमोग्राफी पार्ट तुम्ही जिंगल यांच्या बुकमधून करू शकता. त्यानंतर last unit Indian economy. Indian इकॉनॉमीमध्ये तर सगळेच इंडियन जे काही रिलेटेड इकॉनॉमिक्स गोष्टी आहेत त्या सगळ्या तुम्हाला इथे वाचायला मिळतील. आणि याच्यासाठी जे बुक वाचायचं आहे ते आहे भारतीय अर्थव्यवस्था. ठीक आहे, भारतीय अर्थव्यवस्था कोणाचं, देसले किंवा रंजन कोळंबे यांचं बुक तुम्हाला रीड करायचं आहे. ठीक आहे, Indian economy Mishra and Puri इंग्लिशमधलं, इंग्लिशमध्ये करायचं असेल तर इंडियन इकॉनॉमी मिश्रा अँड पुरी, भारतीय अर्थव्यवस्था देसले किंवा रंजन कोळंबे यांचं बुक तुम्ही वाचू शकता या युनिटसाठी. सो अशा पद्धतीने मी तुम्हाला संपूर्ण युनिटसाठी प्रत्येक युनिटसाठी कुठले बुक्स तुम्हाला रेफर करायचे याची डिटेल इन्फॉर्मेशन दिलेली आहे. ठीक आहे, तर या गोष्टी इथे बघूया आपण आणि त्यांच्या बुक रेफरी रेफरन्सिंग लिस्टनुसार तुम्ही ते बुक वापरून मॅक्झिमम स्कोअर करू शकता. ठीक आहे, असं एकच बुक जर तुम्ही विचारत असाल तर ते एक बुक एक्झॅक्टली मार्केटमध्ये नाही आहेत, असतील बऱ्यापैकी ज्याच्यामध्ये कंटेंट आहे पण तो कंटेंट इनफ नाही आहे जो तुम्हाला मार्क्स विचारले एक्झाममध्ये जे क्वेश्चन्स विचारले जातात त्यासाठी तो कंटेंट इनफ नाही आहे. ठीक आहे, सो ह्या बुक रेफरन्सिंग बुक लिस्टनुसार तुम्ही तुमचे प्रिपरेशन सुरू करायचं आहे इकॉनॉमिक्स पेपर टू साठी. Okay, thank you for the video. Okay, bye everyone.